प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल.
तुम्हाला मी मिनी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे.
जब तक तुम पर उनका आशीर्वाद है और सबका आशीर्वाद है तब तक बनोगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे.
नमस्कार, Marathwada Neta यूट्यूब मध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आज मी एक विनोदी गोष्ट सांगणार आहे. एक राजा राणी असते, त्यांच्या घरी भाजीपाला आणायला एक छाबू नावाचा मुलगा असतो. तो छाबू हा लाडका असतो राजाचा आणि रोज तो पंचवीस रुपयाच्या भाजीपाल्यामध्ये पंचवीस पैशाची खुलवर करत असतो आणि आमराईत जाऊन झाडाखाली एका भोगपडक्या हंड्यात तो पैसे टाकत असतो. गावचे मुलं पाहत असतात. काही दिवसांना हा म्हणतोय, मला आता पैसे वाढले, छाबू साहेब म्हणा. ठीक आहे छाबू साहेब. पुन्हा काही दिवस गेले, जनाब छाबू साहेब म्हणा. पुन्हा काही दिवस गेले, म्हणजे मला अली जनाब छाबू साहेब म्हणा. राजा राणी परेशान, काय करावं ह्याला, काय करावं ह्याला. ठीक आहे, म्हणजे काय फरक पडतोय, अली जनाब छाबू साहेब. पुन्हा अली जनाब छाबू साहेब परेशान झाला, कारण त्या गावातल्या मुलांनी पाहिलेलं असतंय की झाडाखाली जाऊन काय करताय. मग ती मुलं हंडा काढतात, त्यातले सगळे पैसे काढून घेतात आणि छाबू अली जनाब छाबू साहेब जवळ तिथं जातो, त्याला लक्षात येतं की आपल्या हंड्यातले पैसे गेले आणि मग तो म्हणतो, मी छाबू राहिलो, मी छाबू का छाबू राह गया. नेमकं अशाच प्रकारची अवस्था राजकारणात काही लोकांची घडत असते. नेमकं कालच्या विधान भवनात औसा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिमन्यू पवार हे काय बोलत होते काय नाही, त्यांनी काय म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री त्यांच्याच प्रशासनावर अक्षरशः टीकेची झोड उठवली आणि सांगितलं की लाडक्या बहिणी सगळ्या परेशान आहेत, सगळीकडे दारू हे राजरोस सुरू आहे. आदरणीय पवार साहेब, तुमच्या मतदारसंघात एका निष्पाप गुरुजीचा, लिंगायत गुरुजीचा खून झाला, तुम्ही लक्ष दिलं नाही. तुम्ही फौजदार फार कर्तव्य दक्ष आहे म्हणलात. मी जाहीर म्हणलं, आमदार साहेब गुन्हेगारी वाढते, अवैध धंदे वाढतात, तरी तुम्ही चांगलं म्हणता का? लाज वाटती का? लोकांनी टाळ्या वाजवल्या. आणि या गोष्टीचा उदाहरणामाग की लाडक्या बहिणीबद्दल बोलत असताना इस घर को आग लगी इस घर के चिराग से म्हटल्याप्रमाणे अभिमन्यू पवार यांनी गृह खात्याचा अक्षरशः पंचनामा केला आणि सांगितलं की लाडक्या बहिणी परेशान आहेत. हा फक्त माझा एकट्याचा विषय नाही साहेब, हा संपूर्ण ग्रामीण आमदारांचा विषय आहे. आणि काही दिवसानंतर जेव्हा हे मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं, जेव्हा सभागृहात, तेव्हा मुख्यमंत्री म्हणले नको नको तिथं ऐका ते काय म्हणले ते.
ग्रामीण भागात भागातल्या प्रत्येक आमदाराचा हा विषय, माझा एकट्याचा नाही आहे, हा विषय सामाजिक आहे. हा विषय अध्यक्ष महोदय ग्रामीण भागातल्या आमदारांना विचार, त्यांना रोज काय त्रास होतोय, कुठे गेलं तर आमच्या महिला भगिनी आमच्या आरोपी दारूबद्दल विचारतात. अध्यक्ष महोदय, आपण लाडक्या बहिणी म्हणतो, लाडक्या बहिणीचं दुःख जे काय असेल तर अवैध दारूवर आळा घालण्याचं दुःख आहे. अध्यक्ष महोदय, दुरुस्ती करण्याची आवश्यकता आहे. आपण बैठक घेतली, आपण निर्देश दिले एक्साईज डिपार्टमेंटला, फूड अँड ड्रग्सला, होम डिपार्टमेंटला. आपण अध्यक्षांनी अध्यक्षांनी निर्देश देऊन सुद्धा काय होत नसेल अध्यक्ष महोदय, तर हे चिंतेचा विषय आहे.
चला उत्तर घ्या, उत्तर घेऊया आता.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय आपण निर्देश दिलेले आहेत तरी काय होत नाही, हा चिंतेचा विषय आहे अध्यक्ष महोदय, चिंतेचा विषय आहे.
ठीक आहे,
महोदय, पुन्हा सदस्यांना सांगतो, प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण आणू नका, लाडक्या बहिणीच्या विरोधात जाऊ नका, घरी बसावं लागेल. प्रत्येक गोष्टीत लाडकी बहीण लाडकी बहीण, लाडक्या बहिणींचे पैसे चालूच राहतील, ती योजना सुरूच राहील. त्या योजनेला दुसऱ्या योजनेशी कम्पेअर करता येत नाही, हे आपण लक्षात ठेवा. दुसरं, माननीय अध्यक्ष महोदय, आपण जर काही निर्देश दिले असतील आणि त्याची अंमलबजावणी झाली नसेल तर तात्काळ ती करण्यात येईल.
ठीक आहे.
मित्र हो, अशाच प्रकारे एका कार्यक्रमात महाराष्ट्रातील लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री संभाजीराव पाटील निलंगेकर हे अभिमन्यू पवार यांना मिनी मुख्यमंत्री म्हणाले, तरी परंतु गडी काही सुधारायचे लक्षण नाहीत.
की राज्याचे मिनी मुख्यमंत्री म्हटले. नाही नाही तसं नाही, आम्ही तसं नाही, जे आहे ते. आज तुम्ही जरी नाही म्हटलं त्यांना भीती वाटते, असं काय होत नाही. एवढे सगळेजण आम्ही, तुम्हाला मी मिनी मुख्यमंत्री म्हटलं तर त्याच्यात माझा देखील फायदा आहे. आहे का? हा, आपा देखील खुश झाले, दोघांपैकी एकाचा तरी फायदा होऊन जाईल.
अहो, नितीनजी गडकरी सारा देश नव्ह जग त्यांना एका वेगळ्या उंचीनं पाहतोय आणि हा पठ्ठ्या जाहीर सभेत म्हणतोय शेतकरी मेळाव्यात, नितीनजी थोडं तरी जनाची नाही मनाची काही वाटायला पाहिजे. अहो हेच नाही, कधी कधी असं वाटतंय हा मनुष्य हा मुद्दाम बोलतोय का अपरिपक्व आहे का, ह्याला सत्ता आणि संपत्तीची मस्ती आली, कळत नाही. कारण ह्या पठ्ठ्यानं एका कार्यक्रमात म्हटला होता की दोन दोन रेल्वे आल्या पाहिजेत. आणि एवढंच नाही, सभागृहात काय म्हणले होते माहित आहे? अरे अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, ऐका ते काय म्हणले होते ते, मी आंघोळ करून आलोय, मला तुम्ही का बोलू देत नाहीत, नेमकं काय चाललंय? देवा भाऊ, तुम्ही खूप लाड केले, खूप डोक्यावर घेतलं, तुमचं मी टाळणे आहे मी म्हणणार नाही, कारण तुम्ही तळहाताच्या फोडासारखं अभिमन्यू पवार यांना सांभाळायचं, मोठं करायचं. जत्रेमध्ये बाप जसं मुलांना कडेवर बसवून घेऊन जाताना दाखवायचा, तसं तुम्ही मुख्यमंत्री आणि हे साधे कारकून असताना तुम्ही ह्यांना घेऊन फिरायचं. मी एकदा म्हणलं होतं अभिमन्यू पवारना, मुख्यमंत्र्यापेक्षा कॅमेऱ्यात तुम्ही जास्त दिसता हे योग्य नाही. नाही म्हणजे ते साहेबाला सगळं ठाऊक आहे. आम्हाला वाटतंय गरिबांची मुलं, कष्टकऱ्यांची मुलं, शिक्षकांची मुलं, श्रमिकांची मुलं जातपात विरहित मोठी झाली पाहिजेत, पण नाही. सत्ता आणि संपत्ती जेव्हा येते तेव्हा ते पचवणं खूप कठीण असतं आणि याचा वारंवार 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 अनुभव येतोय. मला आठवतंय रोहित पवार जेव्हा बडूरला आले, म्हणजे आमदार आले होते का इथं? नाही. मला विचारले का आले नाहीत? हा लिंगायत आहे, त्याला मदत करावी लागती म्हणून आले नाही. काशी जगद्गुरूंनी एक लाख रुपये, डीसीसी बँकेकडून पाच लाख रुपये, अनुकंपावर त्या चपराशाची महिलेला नोकरी, लहान लहान तीन मुली, आणि त्यांच्याकडे मात्र मी म्हणतोय अल्लाह ताला बहुत बडा है, देव फार मोठा आहे, ज्याला त्याला ज्या त्या त्या कर्माची जैसे जैसे कर्म तैसे फळ देतो हे ईश्वर. म्हणून अभिमन्यू पवार ज्या पद्धतीनं औसा तालुक्यात गेस्ट हाऊस करतात, औसा तालुक्यात अहो रस्ते विकासाचा पानंद रस्त्याचा कोण ढवले जनक, स्वतः म्हणायचं मी रस्त्याचा जनक आहे, आपणच काहीतरी करायचं, मी विकास महर्षी आहे. आणि लातूरमध्ये तर करच केला. अर्चना पाटील पडल्यानंतर गावामध्ये ज्या ज्या बूथवर अर्चना पाटील मायनस होत्या त्या बूथवरच्या लोकांना घेऊन स्वतःचा नागरी सत्कार ठेवून घेतला. मित्र हो, अकल म्हणतो इशारा काफी. आतापर्यंत देवाभाऊनी दोनदा, एकदा मोठ्या एका सभेत आणि काल सभागृहात सीधा घर जाओगे म्हणून सांगितलेलं आहे.
जब तक तुम पर उनका आशीर्वाद है और सबका आशीर्वाद है तब तक बनोगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे, और मार्ग से भटकोगे तो घर जाओगे.
म्हणून पुन्हा एकदा तेच म्हण सांगतो, लोक म्हणतात की समाज समाज कर, समाज को समझो, लाख समझा या परणा समझा. मिस्टर अभिमन्यू पवार, खायचं उडव्याचं, गायचं इरल्याचं, कमळावर मोठं व्हायचं, कमळ संपवायचं, हे जे पाप तुम्ही करत आहात आणि परमपिता परमात्मा तुमच्याकडून कधीतरी चुकून घेतलं, वधून घेतोय. तुम्ही काल जे बोललात ना, सारा महाराष्ट्र देवाभाऊची क्यू करतोय आणि तुमच्याविषयी प्रचंड राग आहे की ज्या माणसाने एवढं मोठं करावं. आणि विरोधी काय म्हणतात, अहो म्हणजे पंधराशे नको आम्हाला, आम्हाला महिलेला सुरक्षा पाहिजे. अप्रत्यक्ष अभिमन्यू पवार हे विरोधी पक्षाचे काम तर करतात की नाही? कधी शिंदे साहेबाकडे जायचं, फोटो काढायचा, कधी अजित दादा, अरे पवार ते पवार ते पवार, खानदानी पवाराची पावर आहे एका गुरुजीचे, ज्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी हाडाचं कार्य केलं, कीर्तन केलं, प्रवचन केलं. अभिमन्यूजी हे पाप कुठं फेडणार आहात? काही केलं की मी केलं, पेपरला स्टेटमेंट, हे मी केलं, ते मी केलं, ते मी केलं. विधानसभा निवडणुकीत काही लोकांनी तुमच्या प्रॉपर्टीचं लिहिलं, आम्हाला म्हणायचं नाही, तुम्ही जरूर कमवा, पण विद्या विनयेन शोभते, विनम्रता गरजेची आहे. आम्ही म्हणणार नाही तुम्ही तुमच्या मुलाला आणि वडिलाला उद्घाटनाला घेऊन जाऊ नका, कारण ते जेव्हा काम करतात तेव्हा त्यांना तो अधिकार आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जे कालची घटना आहे ती रोल मॉडेल आहे, हे महाराष्ट्राच्या राजकारणाला दिशा देणारी आहे. तुम्हाला काय वाटतंय? आम्ही द्वेषानं तिरस्कारानं होईल, आम्हाला राग आहे त्या निष्पाप गुरुजीच्या मर्डरकडं त्यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं. मुंबईला घेऊन जातात, देवाभाऊ फक्त आणला आणि अर्धा मिनिट थांबवलं, बोलले नाहीत, काय नाहीत, काय नाहीत. मी रेल्वे करणार, मी हे करणार, मी ते करणार. अहो, ही सत्ता ही पक्षाची आहे, सगळ्याची आहे, तुम्ही एकटे करते करविते नाहीत. आणि अशा एका परिस्थितीमध्ये कालच्या घटनेचं आम्हाला जे वाटलं, देवाभाऊ चिंतन करा. महाराष्ट्राला चिंता वाटते की मुख्यमंत्र्याचा राईट हँड लेफ्ट हँड काय मोठे मोठे गेले वाहत आणि चिरूट म्हणताय माझी काय वाट. अशा प्रकारची अवस्था ही औसा विधानसभेच्या आमदाराची झालेली आहे. म्हणून छाबू का छाबू रह गया या गोष्टीवर पुन्हा एकदा पूर्णविराम देतो. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.